रामकृष्ण हरी मंडळी, चला चाललो शेतामध्ये. धावते आता काय काय आहे आपल्या शेतामध्ये का गायांच्या गोठ्यावरती या अन चारा आणायचा या. काय काय आहे आपल्या अं, शेतात नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. काय काय आहे काय नाही संपूर्ण तुम्हाला धावते. अं, काय काय होराटीत आपल्या शेतात अं, संपूर्ण माहिती देते तुम्हाला. चारा आणतो तर आपल्या दारापासूनच सुरुवात. बघा आपल्या दारामध्ये ऊसाची लागवड या. बघा पाणी सर राहणं ना राहणं ठेटावले तर कुठं सुन राहिलं नाही. ही ऊस लावलाय म्हणून बरं झालं या. ऊसाने बरं केलंय आपल्या. चार महिन्याचा ऊस आहे, चार. अं, आपण बेनेवाल्यांना विकलेला या. बेनेवाल्यांना विकला हे ऊस आपण. महाग मोहरं महाग मोहरं त्याच्यामुळे झालाय. काय आपल्या गायांना एवढा भरपूर सारं अं, सरत पण नाही रानातला चारा. अन् पाऊस काय तोंडी नेमका आपण अं, बेनेवाल्यांना भरपूर असा दिलेला आहे. बघा इकडं पण भरपूर आहे, छोटा मोठा. आणि ऊसाला काय होतं, पाणी लागलं ना, किती पाणी लागू द्या तरी काही पण होत नाही. बघा किती पाणी लागलंय. आणि अं, ही आपल्या ऊसाची जात आहे का, ही आठ हजार पाच आहे या. आपण गायांसाठी लावलेला या, त्याच्यामुळं काय अडचण नाही. अं, काय काय हो का कुणी ज्याला जी आवडन ना ती लावतं. हो का आम्हाला हे <laughs> बरा वाटला त्याच्यामुळं आम्ही हे लावला या. अं, बघा धावते पडला या पावसाने ह्या भरपूर असं नुकसान झालं या, काय सांगायजोगच नाही. इतकी बेकारी केली ना पावसाने, लय म्हणजे लय भरपूर. आणि आम्हाला हे बरा वाटला. म्हणजे तसं असं नाही की हे ऊस बदलून बदलून लावायचा, कधी हेऊ कधी तेऊ, जेव्हा आवडन तेव.
असं करून ह्याच्यात किंवा दुसरं काय तर एक नंबर दूध निघतंय, खोटं बोलायचं नाही. आणि ते दुसरं आहे का ती माका क्रॉस चार
मका क्रॉस, असं चिखलातनं तोडून न्यावं लागतोय चारा. बघा अं, आतमध्ये पहिलं तिकडं लांब होता नेहा आणायला, पण मग म्हणलं पावसा पाण्याचं आता इथलं जवळची जवळ रस्त्याला हाय, जवळची जवळ रस्त्यावरनं आपला आणल्याला नेहल्यालाच बरा या. त्याच्यामुळं म्हणलं इथली हिदच आहे तेच चालू करू. हा बघा झालं सुरू <laughs> एकर एकाचा.
तिथं आपल्या आंब्याचे झाड आहेत, सीताफळाचे, आंब्याचे. आणि पलीकडे जे आहे ते आपलं नेपियर आहे. आपल्या थांबा तुम्हाला सांगते,
ही ना ज्वारीचं आणि ऊसाचं क्रास आहे. एक नंबर गायांना चारा. ह्याच्यावर नुसतं तुम्ही दूध काढायचं म्हणलं ना तरी दूध निघतंय बघा. पण ती दुसरं आहे का मकाचं आलेलं एकदम फेल आहे, ह्याच्या पुढं काय वाढत नाही बघा. ती पानामध्ये अहो त्या चार बोटं रोजन ती फक्त एकरीसाठी हा ती फायजी म्हणून आले, काय नाही खोटं आहे सगळं.
फाईव्ह जी फाय जी काहीतरी म्हणतात त्याला, मका क्रॉस, मका क्रॉस फाय जी.
काय कोणाचं ऐकू नका, लावायचं असेल तर ही लावा. एक नंबर गुरांना दुधाला बी एक एकच नंबर आहे.
दूध पण निघतं ह्याने भरपूर.
त्याच्यामुळं तुम्ही कुणाच्या ह्याला बळी पडू नका, तुमच्या स्वतःच्या ह्याने लावा.
आम्ही सांगतोय म्हणून बी लावू नका.
आम्ही आम्ही सांगतोय म्हणून बी लावू नका. तुम्ही चार दोन जणांची माहिती घ्या म्हणून लावा. आता आपल्याकडे लाल बी आहे खाली निवळ फेल या, ती दुसरं आहे ती बी निवळ फेल या. नाही वाढून वाढून दहा डोळा उगल्या तर छाती इतकालाच येतंय बघा.
शंभर डोळ्यातला दहा डोळं उगावलं.
बघ गॅस वाढत नाही, काय नाही काय नाही, काही चावायचं नाही.
काही असं मोबाईल मधलं बघून पण आम्ही आणलं होतं.
आणि ही दोन अडीच महिन्यात येतं या, त्याला पाच महिने लागतात आणि पाच महिन्यात बी हेवडाला वाढतं या. काय उपयोग नाही तुम्हाला करायचं असलं ना. आता आपल्याकडे हे एक एकर आहे आणि ही खाली मकाची पट्टी का, खाली पट्टी दाव, ही पट्टी का, ही सुद्धा आपल्याला अजून अर्धा एकर लावायची आहे बघा. मकाचं आता हे रान उपाळतंय, रान उपाळल्यावर जाणार घ्याव निवल चालतंय. सरी काढली कमरा इतकं आलं की ट्रॅक्टरने बांधून टाकायचं, अजिबात काय प्रॉब्लेम येत नाही.
बघा आता आपल्या गायांचं चाऱ्याचं नियोजन सांगते. एका गायला एवढा टप भरून चारा टाकायचा, एवढा एका टपात पूर्ण गायचं भागून जात. चला जाऊ तुम्हाला. बाकी साऱ्या गायांना आपल्या टाकून झालं या, पण आता एक गाय राहिली. मग म्हणलं चला आता थोडासा काढू व्हिडिओ, सांगू तुम्हाला व्हिडिओची माहिती. आपल्या सर्व गायांना झाली टाकून. जाऊ साऱ्या गाया जाऊ आपल्या. हा इकडे जाऊ. हा बघा अशा प्रकारे एवढा टप भरून एका गायला टाकायचा, एवढ्यामध्ये भागून जात. सकाळ सकाळी एवढं आणि संध्याकाळी बी एवढं टाकायचं एका गायला. आता खुराक द्यायचं टाकून कुट्यामध्येच आपण मिक्स करून टाकतो, म्हणजे काय होतं रोता रोता वाटा बाहेर येतं. त्याच्यामुळे आता खुराक टाकायचं. हा बघा आता ही गोळी पेंड आहे, गोळी घेते.
बघा अशी गोळी घेतली. आता घेते भुसा.
नीट.
बघा भुसा कस काय. चला आता धावते टाकतोय मग तुम्हाला कसं टाकायचं काय करायचं. हा नियोजन एका जाऊ गाया जाऊ दोन मिनिटं आलीच लगेच आली. कसं घेते आपल्या तिकडं. असं घेतलं खुराक. एका दादांची कमेंट होती आपल्याला. दादा म्हणले ताई तुमचं कसं रुटीन असतं सकाळच्या पारी काय आपल्याला घ्यायला जुळत नाही, सकाळची लई घाई गडबड असती. त्यामुळे म्हणलं आता चला दुपारचं नियोजन काय असतं कसं असतं ते जाऊ तुम्हाला. हा बघा एका गायला असा भुसा आणि खुराक एका गायचंही एवढे. आणि इकडं पहा असं टाकायचं कुटीमध्ये, असं पूर्ण मिक्स करायचं. आणि हे आमच्या गायांना सवय लागलेली त्याच्यामुळे गाया खाते तर. आणि खुराक ना बघा कशा बघायला लागल्या. खुराक नाही टाकलं की त्यांची नुसते धावपळ धावपळ चालू होती. खुराक टाकल्याशिवाय त्या चारा खातच नाही तर.
आणि किती धावपळ होती.
त्यांचं चाललंय तिकडे शेंगा टाकायची तर स्वच्छ करून घ्यायचं, घाण गुण नाही ठेवायची गायांखाली. स्वच्छ ठेवलं म्हणजे गुचिड बिचिड होत नाही तर त्याच्यामुळं स्वच्छ करायचं. आपली ही घरची पाडी या, घरची तयार केलेली आपण. हे जवळजवळ चार का पाच हजारावाला आपण भरलेलं होतं इंजेक्शन गायला. ती गाय विकली काय ती एक गाय ह्याची आई होती ती लई झाडं मोडायची, आपले भरपूर झाडं मोडले तिने, त्याच्यामुळे ती जरा लई सुटली की आवरत पण नसायची, म्हणून तिला विकली आणि तिचंही आपण तयार केलेलं आहे. झालं आता त्यांचं लागत मदत करू, एकट्याच्याने होत नाही, दोघांचं ऐकून असल्या मग पटापटा उरकतं, नाही तर गाया मग करतात येड्यावानी. दुधाच्या गायांना म्हणजे ज्या नवीन ताज्या आलेल्या आहेत त्यांना जरा थोडं जास्त टाकायचं. आणि दोन हा नाही आणि दोन तीन गाया जरा पहिले लय दिवसापूर्वी आलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांना काय कमी टाकायचं असं नियोजन असतं. बघा त्यांचं कोंबड्यांचं कसं काय चाललंय, त्यांना बी वाटतं ना.
थोडंफार थोडंफार आपल्याला बी असावा म्हणून खायासाठी. काही पडलेलं असतं ना, विटकर असते, काही पडलेलं काय असं भुसा खुराक, त्याच्यामुळे खाण्यासाठी असं पळत येतं बघा. गाभणला तितकंच, पारत्या गायांना तितकंच, समद्याला तितकंच आहे. कमी नाही, फक्त विलेल्या गायांना जास्त टाकतो आपण.